सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं पुन्हा एकदा प्रिया लाईफस्टाईल चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण करतील ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आहे एकतीस ऑगस्ट, भाद्रपद महिन्यामध्ये गौरी गणपतीचं आगमन होत असतं आणि आपण सर्व भक्तजन हिंदू धर्मामध्ये गौरी गणपतीचं आगमन अगदी मोठ्या उत्साहानं आणि आनंदानं करत असतो. प्रत्येकजण गौरी गणपतीचं स्वागत हे आपापल्या परंपरेनुसार करत असतात. खूप आनंदाने उत्साहानं आपण ह्या दिवसांची वाट बघत असतो आणि वर्षानंतर हा दिवस येतो. तर हा दिवस प्रत्येकाच्या घरामध्ये आणि प्रत्येकाच्या मनामध्ये खूप असा उत्साह निर्माण करतो. तर आज आहे एकतीस ऑगस्ट आणि आज आहे आपल्या गौरीचं आगमन. आपण प्रत्येकजण आपल्या घरी गणपतीचं आगमन केलं, त्यानंतर आपण आपल्या घरी गौरीचं आगमन करत असतो. तर आज गौरीचं आगमन होणार आहे, तर खूप अशा महिला आनंदाने उत्साहाने आपल्या परंपरेनुसार आपल्या घरी गौरीचं आगमन करतात. गौरीचं आगमन करत असताना सकाळी किंवा दुपारी किंवा संध्याकाळी अशा पद्धतीनं आपण गौरीचं आगमन आपल्या घरामध्ये करत असतो. प्रत्येकाला आनंदाने उत्साहानं गौरीचं आगमन करावं असं वाटत असतं. तर अशा पद्धतीनं आपण आपल्या घरी गौरीचं आगमन केलं. आता ह्यामध्ये आमच्या घरी एकच गौरी असतात. प्रत्येकाच्या घरी वेगवेगळी परंपरा असते, त्यानुसार आपण गौरीचं पूजन करत असतो. काहींच्या घरी दोन गौरी असतात, एक गौरी आणि दुसरी जी पूजन केलं असतं ती गंगा. गौरी आणि गंगा ह्या दोघीही गणपती बाप्पांच्या आई आहेत. हे मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं परवाच्या. तर आमच्या घरी एकाच गौरीचं पूजन केलं जातं आणि दुसरी जी गंगा असते तिचं आम्ही एका ह्याच्यामध्ये पाणी घेतो आणि त्याच्यामध्ये आम्ही तांब्यामध्ये तो फुलोरा जो असतो ना गौरीचा, तो आम्ही ठेवून तिचं पूजन करतो.
तर जास्त करून गौरीचा मान असेल तर ह्या फुलोऱ्यांच्या गौरीलाच असतो.
तर आमच्या घरी अशीच पहिल्यापासून परंपरा आहे.
पूर्वीपासूनच चालत आलेली ही परंपरा आहे आणि आपण प्रत्येकजण चालीरीती जरी बदलल्या तरीसुद्धा आपले हौस मौज जरी बदलली असली तरीसुद्धा आपण गणपतीचं आणि गौरीचं पूजन हे आपल्या परंपरेनुसारच करत असतो. पूर्वीच्या काळी खेडेगावमध्ये राहणाऱ्या स्त्रिया ज्या होत्या त्या
पूर्वीच्या स्त्रिया या फुलोऱ्याच्या गौरी बनवून आपल्या घरी पूजन करायच्या.
पूर्वीच्या काळी खूप आणि अजूनसुद्धा काही घरामध्ये हीच परंपरा आहे की ज्या फुलोरा असतो त्याच त्यांनाच गौरीचं गौरी म्हणून पूजल्या जातात आणि खरा मान हा फुलोऱ्यालाच आहे. तर पूर्वीच्या स्त्रिया ह्या काय करायच्या, तर पूर्वीच्या स्त्रिया ह्या जास्त करून त्या ठिकाणी विहिरी, तलाव किंवा नदी असायची बघा. तर त्या नदीवर सर्वजण महिला एकत्र गोळा व्हायच्या आणि ह्या घागरी म्हणजे छोट्या छोट्या घागरी घ्यायच्या किंवा तांब्या घ्यायच्या किंवा आपल्याकडे जे असेल त्या वस्तू घ्यायच्या आणि त्याच्यामध्ये हे फुलोरा ठेवायच्या आणि त्या विहिरीवरून किंवा नदीवरून आपल्या घरापर्यंत त्या अगदी वाजत गाजत ह्या गौरींना आपल्या घरी आणायच्या. इतक्या उत्साहानं आणि जल्लोषाने ते आपल्या गौरींचं स्वागत आपल्या घरामध्ये करायच्या. खूप पूर्वीच्या काळी ह्या स्त्रिया असं करत होत्या, पण काहीसुद्धा गावामध्ये किंवा अजूनसुद्धा काही ठिकाणी काही घरीसुद्धा अशीच परंपरा आहे की अशाच गौरी नदीवरून किंवा विहिरीवरून त्यांच्या घरी वाजत गाजत आणल्या जातात. पण आपल्या शहराच्या ठिकाणी जास्त करून मुकोट्याच्या गौरी बसवल्या जातात आणि ह्या गौरी ह्या आपण आपल्या प्रवेशद्वार असतं त्याच्या बाहेर एक तुळशी वृंदावन असतं बघा, तिथं आपण सर्व महिला एकत्र येतात आणि सर्व महिला एकत्र आल्यानंतर अगदी मोठ्या उत्साहानं जल्लोषानं सर्वजण ह्या गौरीचा मुकोटा एका आपण थाटलीमध्ये किंवा परात जी असते त्याच्यामध्ये किंवा सुपामध्ये ह्या गौरीचे मुकुटे ठेवले जातात आणि फुलोरा जो असतो तो एका कळशीमध्ये घेतला जातो.
परातीमध्ये सॉरी.
अशा पद्धतीनं आपण आपल्या प्रवेश बा द्वाराच्या बाहेर जाऊन महिलांसोबत ह्या गौरीची तिथं आरती केली जाते, तुळशीला ओवाळलं जातं आणि अगदी उत्साहानं आपण आपल्या घरामध्ये गौरीचं आगमन करतो. ज्या दिवशी गौरी येतात, आज गौरीचं आगमन आपल्या प्रत्येकांच्या घरामध्ये झालेलं आहे. गौरीचं आगमन जेव्हा घरामध्ये होत असतं त्यावेळेला पूर्वीच्या काळातल्या स्त्रिया किंवा अजूनसुद्धा खेडेगावात अजूनसुद्धा शहरामध्ये सुद्धा बघा गौरी हा खेळ खेळला जातात. म्हणजे अनेक महिलांच्या अंगामध्ये सुद्धा गौरी येतात आणि खेळतात.
तर.
त्यावेळेला आरती करताना सुद्धा अनेक महिलांच्या अंगामध्ये ह्या गौरी येतात. त्यानंतर आपण गौरीला घरी घरात जेव्हा आणत असतो त्यावेळेला पावले उठवले जातात गौरीची बघा. कुंकू जे असतं त्याचं आपण पावले तिचे उठवतो सगळ्या घरामध्ये. ती आनंदाने आपल्या घरामध्ये आलेली असते आणि जेव्हा जी व्यक्ती असते ना, जी महिला ते उठवत असते ती विचारत असते की गौरी काय घेऊन आले, तर गौरी सुख समृद्धी घेऊन आले. गौरी काय घेऊन आले, तर गौरी धनधान्यच घेऊन आले. असं म्हणत म्हणत आपण आपल्या गौरीला अगदी उत्साहानं घरामध्ये प्रवेश करतो. त्यानंतर त्या गौरीचं पूजन केलं जातं घरामध्ये. पूजन म्हणजे काय, तर आपण मुकुटा वगैरे बसवतो आणि त्या दिवशी गौरीला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. पहिल्या दिवशी गौरी ज्या दिवशी आपल्या घरी येते त्या दिवशी ती पाना फुलातनं खेळत खेळत ती घरी येत असते. ती खेळून खेळून खूप दमते आणि त्यानंतर ती घरी येते आणि त्यानंतर तिला विश्रांती हवी असते, म्हणून ती भाजी भाकरी साधं जेवण जेवते त्या दिवशी. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी अगदी उत्साहानं आणि जल्लोषानं आपण आपल्या गौरीचं पूजन घरामध्ये करत असतो. दुसऱ्या दिवशी आपण गौरीला सकाळी नाश्त्यासाठी दही धपाटे किंवा आपण जो पण घरामध्ये नाश्ता बनवतो, एखादा गोड शिरा, गोड पदार्थ हा सुद्धा तुम्ही नाश्त्याला बनवू शकता. पण प्रत्येकाच्या घरी बघा गौरी पूजना दिवशी अजूनसुद्धा हीच परंपरा आहे आणि अजूनसुद्धा हाच पदार्थ केला जातो घरोघरी. हाऊसमौज जरी बदलली, गौरीचे स्वरूप जरी बदललं, परंतु तिचा नैवेद्य हा हाच आहे बघा. तर घरोघरी गौरी पूजनाच्या वेळेला त्या दिवशी पुरणपोळीचाच नैवेद्य हा गौरीला दाखवला जातो आणि हे अजूनही परंपरा, अजूनही प्रथा आहे. प्रत्येकाच्या घरी त्या दिवशी गौरी पूजना दिवशी पुरणपोळीचाच नैवेद्य केला जातो आणि गौरी ही पुरणपोळीचा नैवेद्य अगदी मनापासून स्वीकार करते. त्यानंतर आपण प्रत्येक सुवासिनी महिलेला आपल्या घरी हळदी कुंकवासाठी त्या दिवशी बोलवतो. महिलांसाठी जर हा खूप म्हणजे खूप आवडता दिवस आणि महत्त्वाचा दिवस असतो, कारण प्रत्येक सुवासिनी महिला ह्या दिवसाची आतुरतेनं वाट बघत असते. प्रत्येक सुवासिनी महिलेला ह्या दिवशी मनमोकळ्याप्रमाणे खेळ खेळता येतात, इतर एकमेकींच्या घरी जाता येतात, गप्पा गोष्टी करता येतात. यासाठी सुवासिनी महिलेसाठी तर हा खूप आणि खूप महत्त्वाचा दिवस आहे गौरीपूजनाचा. त्यानंतर महिला आपल्या घरी येतात. आपण जे आपल्या घरामध्ये गौरीची सजावट केली असते, गणपतीची सजावट केली असते, हे सर्वजण बघतात, एकमेकी एकमेकींशी बोलतात. त्यानंतर हळदी कुंकू घेतात आणि आपल्या घरी जे पदार्थ असतील ते आपण त्यांना देतो. असं आपण गौरीचं पूजन करतो. आणि त्याच रात्री बघा, त्याच रात्री गौरी आता गौरीची कान उघडणी ही संध्याकाळी नऊच्या पुढेही केली जाते बघा.
ची कान उघडणीसुद्धा केली जाते.
खेडेगावामध्ये खूप आणि खूप मस्त म्हणजे चांगलं वातावरण असतं, कारण जास्त करून बघा खेडेगाव जे असतं तिथं झिम्मा, फुगडी हे सर्व खेळ खेळले जातात. खूप उत्साहानं महिला ह्या खेळत असतात, बाहेर खेळत असतात, घरात खेळत असतात. पण शहराच्या ठिकाणी जास्त करून हे खेळ जास्त प्रमाणात बघितले जात नाही किंवा खेळले जात नाहीत. पण काही काही ठिकाणी बघा, शहरातल्या काही काही ठिकाणी सुद्धा हे खेळ अगदी आनंदाने उत्साहाने खेळले जातात. तर गौरीची ज्यावेळेला आपण कान उघडणी करतो, म्हणजे कान उघडतो म्हणजे ह्याचा अर्थ काय, तर गौरी रात्री म्हणजे दीड दिवसाची गौरी पाहुणी असते आणि ती दुसऱ्या दिवशी तिच्या घरी जाणार असते, सासरी ती जाणार असते. गौरी ही माहेरी आलेली असते दीड दिवसासाठी आणि ती दुसऱ्या दिवशी गौरी पूजनाच्या दुसऱ्या दिवशी ही सासरी जाणार असते. यासाठी रात्री तिला खेळवायचं असतं, ह्यासाठी ही गौरीची कान उघडणी केली जाते.
ह्या वेळेला अनेक महिलांच्या अंगामध्ये गौरी येते आणि खेळ खेळते. घागरी घेऊन झिम्मा फुगडीची गाणी बोलली जातात आणि ती गौरी अगदी आनंदाने उत्साहाने अंगामध्ये येतात बघा काही स्त्रियांच्या. तर ती अंगामध्ये येऊन ही गौरी खेळते, खेळ हा सगळा खेळते गौरी ती. तर गौरीची गाणी बघा कोणकोणती.
घागर घुमू दे घुमू दे राम पम वाजू दे, आला शंकरोबा शंकरोबा गवर माझी नाचू.
असं हे घागर घेऊन हे गाणं बोललं जातं बघा. आणि अजून एक गाणं मला माहिती आहे, तुम्हाला सांगते. अंगणी तापती दूध दुधा पिवळी शाई ए ग गवराबाई. असं पण अशी गौरीची खूप अशी गाणी आहेत. आणि पूर्वीच्या स्त्रिया ज्या होत्या त्यांना तर ही सगळी गाणी येतात बघा. आता मी लहानपणापासनं शेजारी किंवा इतर घरामध्ये जाऊन मी गौरीचे कान उघडणे वगैरे अजूनसुद्धा प्रथायन करतो, आमच्या घरीसुद्धा असतात. त्यामुळं मला ही थोडीफार गाणी जी अशी ऐकलेली माझ्या आजीकडून वगैरे ती माझ्या लक्षात होतीत, म्हणून मी तुम्हाला आत्ता इथं म्हणून दाखवलीत. तर त्यानंतर गौरी आनंदाने खेळ खेळतात आणि खरं म्हणायला गेलं तर गौरी ह्या बारानंतरच रात्री त्यांच्या घरी जातात. खरं म्हणायला गेलं तर गौरी त्याच रात्री बाराच्या नंतर ह्या गौरी त्यांच्या घरी जातात. आणि त्यानंतर आपण दुसऱ्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी गौरीचं विसर्जन असतं बघा, त्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी काहींच्या घरी दोरे घेऊनसुद्धा गौरीचं विसर्जन करतात आणि काहींच्या घरी दही भाताचा नैवेद्य दाखवून महिलांना हळदी कुंकाला बोलवतात आणि गौरीचं असं विसर्जन करतात. तर मी अशा पद्धतीनं गौरी आगमनाची माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगितली. आणि हा सण खूप म्हणजे खूप महिलांसाठी आनंदाचा सण असतो. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. तुम्हा सर्वांना गौरी पूजनाच्या खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.